तर पुढे नागपूर विद्यापीठात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नागपूर विद्यापीठामध्ये बनावट पदवी आढळली आहे. बनावट पदवी आढळल्यामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. व्हेरिफिकेशनच्या वेळेस हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दोन आरोपींनी बनावट पदवीसह विद्यापीठामध्ये प्रवेश केला होता. आंध्र प्रदेशमधून एका आरोपीला रंगेहात या पार्श्वभूमीवरती अटक करण्यात आली आहे.
कंपनीने हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी इकडे पाठवले होते युनिव्हर्सिटीकडे आणि त्या दरम्यान अशा प्रकारे युनिव्हर्सिटीच्या नावाने बोगस डिग्री प्रमाणपत्र प्राप्त करून वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी मिळवून आणि त्याद्वारे शासनाची आणि विद्यापीठाची फसवणूक केल्या कारणाने स्वतःचा अपराध आम्ही रजिस्टर केलेला आहे. यामध्ये तपासामधून कदाचित मोठं रॅकेट असण्याची दाट शक्यता वाटत आहे. आम्ही त्या दृष्टीने आमची टीम अत्यंत सखोलपणे तपास करून यातील जे मुख्य आरोपी आहेत त्यांना आम्ही तातडीने.
तर पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. prashant paricharak यांनी कार्यकर्त्यांना गुढाढोरांची उपमा दिली आहे. पुन्हा कोणाच्या दावणीला जाऊन वैरण खा असं कधीच सांगणार नाही. आपल्यात हिंमत आहे तेव्हा आपल्या जित्राम आपण सांभाळणार, तुम्हाला वैरण घालायला आम्ही समर्थ आहोत असं वक्तव्य prashant paricharak यांनी केलंय. या वक्तव्यातून प्रशांत परिचारकांची नाराजी आणि बंडखोरी उघड झाली आहे. कारण मंगळवेढामधून विद्यमान आमदार समाधान आवताडेंना उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती परिचारकांची कार्यकर्त्यांना संबोधन करताना बंडखोरी आणि नाराजी उघड झाली. मंगळवेढात प्रशांत यांनी हे वक्तव्य केलं, त्याची सध्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
चूक झालेली आहे आमची, त्याबद्दल सगळ्या मंगळवेढेकरांची माफी मागतो. पुन्हा तुम्हाला कोणातरी दावणीला जाऊन वैरण खा म्हणून सांगणार नाही जित्राबाला. आपल्यात हिंमत आहे, आपलं आपलं जित्राब आपण सांभाळायचं, वैरण घालायचे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमची तुमची व्यवस्थित नियोजन करा.